बीड प्रकरणात पोलिसांनी मुलाहिजा बाळगू नये, अंबादास दानवे. बीड प्रकरणात पोलिसांनी मुलाहिजा बाळगू नये असं विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी म्हटलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करावी असंही दानवे यावेळी बोलताना म्हणाले आहेत. बीडमध्ये छेडछाड, ब्लॅकमेलिंगला कंटाळून एका तरुणीने आत्महत्या केली. आज या तरुणीचं लग्न होतं, मात्र काही नराधमांच्या त्रासाला कंटाळून या तरुणीने स्वतःला संपवलं असल्याने या घटनेबद्दल संताप व्यक्त केला जातो आहे. यावर बोलताना विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी पोलिसांनी आरोपींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तसंच या प्रकरणात पोलिसांनी मुलाहिजा बाळगू नये आणि राजकीय दबावात येऊ नये असंही म्हटलेलं आहे.
कोण कोणाचा मुलगा आहे, भाऊ आहे, बाप आहे, पुतण्या आहे, मावसा आहे, काका आहे, जे काय असेल ते कडक कारवाई केली पाहिजे. जर ती केली नसेल तर मला असं वाटतं या मुलीला असं करण्यास आपण भाग पाडला असं मानता येईल. आणि म्हणून संबंधित पोलिसांनी गुन्हेगारावर ताबडतोब त्वरेनं कारवाईची.
Bureau report, SBN Marathi, Beed.